नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण एक महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत, ज्यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता नुकताच आजपासून सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हेच महत्त्वाचं अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की तुम्ही इथे चेक करू शकता, जी काही आपली मुख्यमंत्री लाडकी मुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचा जो काही जानेवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण अकाउंटमध्ये आलेत का नाही ते पैसे लवकरात लवकर तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने तुमच्या बँकमध्ये चेक करायचे आहे. यामध्ये जर महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसतील तर त्यांना त्यांच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का नाही, बँकेला आधार कार्ड लिंक आहे का नाही ते चेक करायचं आहे. यामध्ये अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे इथे डिपॉझिट झालेल्याचा मेसेज इथे आलेला आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी इथे जमा करण्यात आलेला आहे. सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यांमध्ये, म्हणजे उद्या सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये सर्व निधी इथे जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो, जे की महिलांसाठी नक्कीच आनंदाचे आणि महत्त्वाचा असणार आहे. सव्वीस जानेवारीच्या अगोदरच सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व काही पैसे इथे जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे आलेले आहे. नक्की तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये जाऊन चेक करा. महत्त्वाचा अपडेट होतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या लाडकी बहिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.